आपल्याला हे माहीत आहे की आपली पृथ्वी गोल आहे व ती स्वतःभोवती फिरते. पृथ्वीचा स्वतःभोवती फिरण्यामुळे अंधारातील भाग प्रकाशात येतो व प्रकाशातील भाग अंधारात जातो. अशा प्रकारे दिन व रात्र होत असतात. पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी जो काळ लागतो त्याला एक दिवस असं म्हणतात. ही पृथ्वीची दैनिक गती आहे. स्वतःभोवती फिरणारी पृथ्वी सूर्याभोवतीही फिरते. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास जो काळ लागतो त्याला एक वर्ष असं म्हणतात. ही पृथ्वीची वार्षिक गती आहे. परंतु महिना हा चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या गतीशी संबंधित आहे. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे व तो पृथ्वीभोवती फिरतो. पृथ्वीप्रमाणे चंद्राला सुद्धा सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वीप्रमाणे चंद्राचा सूर्याकडील अर्धा भाग प्रकाशित असतो व सूर्याच्या विरुद्ध बाजूला अंधार असतो. हे कसं होतं ते काळजीपूर्वक पहा.